साडे त्रेचाळीस, पावणे चव्वेचाळीस, चव्वेचाळीसशे रुपये. बघा, ती जरा भारी निवडलंय दोन ओने. चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये डबल की आहे. चार हजार बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, सव्वा चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस. इथं इला वरती लावत फक्त तोंड वरती जा तो वात पुढे तोड फक्त, पुढे तोड फक्त थोडं.
बस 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 बस, माल देव.
आणि बाहेर काढे वाढवा थोडे इसका तिथे.
माल सुपर देव, बस बस.
आहे पस्तीस, छत्तीस, सदोतीसशे, अडोतीसशे, एकोणचाळीस, चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे पन्नास रुपये, त्रे चव्वेचाळीसशे रुपये डबल की आहे. चार हजार रुपये, बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस रुपये, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये डबल की आहे. पस्तीसशे, अडतीसशे, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, तीन पीएम करा. आहे पस्तीस, अडतीस, एकोणचाळीसशे, चार हजार एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे रुपये. एक हात बघा चालू.
हजार चारशे.
आहे चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीस, पावणे शेहेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीसशे पन्नास रुपये डबल की आहे. पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पाच रुपये, पंचेचाळीसशे पाच रुपये, काय अडचण नाही. पंचेचाळीसशे पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये डबल की.
चार हजार.
खाली होता गणेश भैयाला.
चार हजार.
गणा भैयाला खाली होता. आहे चार हजार बेचाळीसशे रुपये, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये डबल के आहे. पस्तीसशे, अडतीस, चार हजार बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचाळीस, पंचाळीस, साडे पंचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर, सत्तेचाळीसशे रुपये डबल करा.
चव्वेचाळीस, पंचेचाळीस,
आहे बेचाळीसशे, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, सव्वा चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये डबल के आहे.
बेचाळीस, पंचेचाळीस,
तीन हजार पस्तीसशे अडोत, चार हजार रुपये तीन बीएम करा. आहे चार हजार रुपये, बेचाळीस, पंचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस, सव्वा सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, पावणे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये डबल करा.
चला, उठा उठा उठा.
आहे चांगली किरण किरण.
चार हजार,
आहे चार हजार पंचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये डबल करा.
सत्तेचाळीस,
आहे चार हजार पंचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीसशे रुपये डबल करा.
चार हजार, सत्तेचाळीस,
शेहेचाळीसशे रुपये मागे सगळं थोडं. शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नासशे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार पाच रुपये, तीन आहे.
एकोणपन्नास, एकोणपन्नास, पाच, पाच,
खाली मार्शल, खाली होत, खाली होत आहे नाही करतो.
अरे चार हजार पंचाळीसशे रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंच्याहत्तर, एक्कावनशे रुपये, एक्कावन्न रुपये तीन.
पाच हजार. एकावन्न.
खाली खाली होत का ना भाऊ तू? वाटून ते वाटून ते पडून घ्या.
पंचेचाळीस. आबा गडबड ना करो. पंचेचाळीस.
आहे चार हजार पंचेचाळीसशे रुपये, पंचाळीस, साडे पंचाळीस, शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, पावणे सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये, सव्वा सत्तेचाळीस, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, पावणे अठ्ठेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे रुपये डबल करा.
सत्तेचाळीस. अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस. चार हजार.
चार हजार रुपये, पंचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीस, पावणे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये.
अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस. पाच.
वत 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 लवकर.
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये, अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये, अठ्ठेचाळीस, पंच्याहत्तर, एकोणपन्नास, तीन डबल करा. आहे पाच हजार रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, साडे एक्कावन्न, बावन्न रुपये, तीन डबल करा.
पाच हजार. एकावन्न. बावन्न.
आहे चार हजार पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, पावणे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर, एक्कावन्न रुपये, तीन डबल करा.
अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस. पाच हजार. पाच. एकावन्न. मान
पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, वत चल वत लवकर
अठ्ठेचाळीस. ए, थांब, ए,
होत ना करा. आहे चार हजार एक्केचाळीसशे रुपये,
गडबड न करो बादला त्याच्यात
पूर्णिवाद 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 पूर्णिवाद.
असं न करो मालधने.
चार हजार रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, सव्वा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, पावणे चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीसशे रुपये डबल के.
एक्केचाळीस. बेचाळीस. पाच. त्रेचाळीस. चव्वेचाळीस.
आहे चार हजार रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये एस बी आहे.
चार हजार. बेचाळीस. बेचाळीस.
तीन हजार पस्तीस छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये व्हीटी आहे. चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पावणे पंचेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पचास, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, सव्वा त्रेचाळीस. कुठे बाजूला घे चल, कुठे गेली दुसरी? हॅलो चल. आहे चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे पन्नास, पंच्याहत्तर, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये डबल के आहे. एकदम चांगली आहे. तीन हजार पस्तीस छत्तीस रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये तीन बी एम मार्क आहे. पस्तीस अडतीस, चार हजार रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे पन्नास, पंच्याहत्तर, त्रेचाळीस, सव्वा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, पावणे चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये डबल के.
बेचाळीस.
खाली होत खाली होत का ना भाऊ? झाकून नको टाकू सगळ्या मागच्या होणे.
अरे मामा उशीर झाली दादा.
कुठे थोडे मामा?
आहे तीन हजार बत्तीसशे तेहतीसशे रुपये कोणी सर तेहतीस रुपये इकडे होत डायरेक्ट इकडं.
पलीकडे मागशे. बदल बावन्न किलो वजन वाला पैसे जरा भर मग पैसे यायला लागले माझ्यात. अरे
यांचं थोडी ते किरणचं आहे. तीन हजार बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस रुपये सदोतीसशे अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार रुपये पन्नास रुपये एक्केचाळीसशे रुपये डबल के एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीस रुपये डबल के करा. हा एक हजार पंधरा अठरा दोन हजार पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन बीएम मार्क आहे तीन हजार रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस रुपये सदोतीसशे साडे सदोतीस पावणे अडोतीस अडोतीसशे रुपये साडे अडोतीस एकोणचाळीस चार हजार रुपये पन्नास रुपये एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे पन्नास रुपये बेचाळीसशे पन्नास रुपये तीन डबल के करा.
चाळीस चाळीस चार हजार बेचाळीस
आहे बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस रुपये साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पावणे पंचावन्न पंचावन्न साडे पंचावन्न पावणे शेहेचाळीस शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये सव्वा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीस आहे चार हजार पंचेचाळीस शेहेचाळीसशे रुपये मागे सारखं थोडं शेहेचाळीस साडे शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासशे पाच हजार रुपये पाच हजार रुपये पाच हजार पाच रुपये तीन आहे.
माले एकोणपन्नास एकोणपन्नास पाच
खाली मार्शल खाली होत खाली होत ऐके नाही करतो.
चला माले
आहे चार हजार पंचेचाळीसशे रुपये शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पाच हजार रुपये पाच हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंच्याहत्तर एक्कावनशे रुपये एक्कावन्न रुपये तीन आहे.
सत्तेचाळीस एकावन्न
खाली खाली होत का ना भाऊ तू वाटून ते फोडून घ्या वाटून ते फोडून घ्या.
पंचेचाळीस थांबा गडबड ना करो. पंचेचाळीस फड होत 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 शेहेचाळीस
आहे चार हजार पंचेचाळीसशे रुपये पंचा साडे पंचा शेहेचाळीस साडे शेहेचाळीस पावणे सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये सव्वा सत्तेचाळीस सव्वा सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीसशे रुपये पावणे अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये डबल करा.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस चार
आहे चार हजार रुपये पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीस पावणे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये वत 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 लवकर अठ्ठेचाळीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर एकोणपन्नास तीन डबल करा.
अठ्ठेचाळीस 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 पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकोणपन्नास पाच हजार एकावन्न बावन्न बावनशे
आहे पाच हजार रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर एकावन्न रुपये एकावन्न साडे एकावन्न बावन्न रुपये तीन डबल करा. आहे चार हजार पंच्याऐंशी शेहेचाळीस सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस पावणे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पाच हजार रुपये पाच हजार पन्नास रुपये पंच्याहत्तर एकावन्न रुपये तीन डबल करा.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पाच हजार पाच एकावन्न माल
आहे पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस होत चाल होत लवकर होत ना का ना.
अठ्ठेचाळीस
आहे चार हजार एक्केचाळीसशे रुपये पूर्णिवात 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 रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीसशे रुपये साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस पावणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीसशे रुपये डबल के आहे.
थांबा थांबा गडबड न करो बदलाय त्याच्यात एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस चार हजार
हे पंचवीस सीटचे कांदे.
सेठ नमस्ते, कुठे आले तुम्ही?
आम्ही सिद्धापूरवाडी.
कुठे आले?
सिद्धापूरवाडी.
आणि तुम्ही?
आम्ही सिद्धापूरवाडी.
असं का? का कसे गेलेत कांदे?
कांदे एकावन्न रुपये गेले.
एकावन्न रुपये का? आणि
हे एकावन्न गेले ना.
असं तुमचे बी सारखेच भाव गेले का? बरोबर. कोणतं बी आहे कांदा बी?
हे पंचशील.
एक मिनिट, कोणता कांदे आहे?
पंचशीलचं बी पंचशील.
पंचशील का?
पंचशील.
हा हा,
चांगला आहे तो. हो, पंचशीलचा माल.
पंचशीलचे आहे का? बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
एक नंबर शिवमल्हार मध्ये गेला तो.
शिवमल्हारमध्ये चांगल्या दर्जेदार भावामुळे गेले का?
हा, योग्य भाव आहे.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
त्यांना.
कसं काय गेले कांदे?
कांदे एक नंबर गेले घोडेगाव मार्केटमध्ये. शिवमल्हार या ट्रेडिंग कंपनीमध्ये चांगले दर्जेदार कांदे विकले गेले.
शिवमल्हार ट्रेडिंगमध्ये.
एक नंबर कांदे विकले गेले.
असं का? कोणते कांदे आहे?
हे पंचवीस सीटचे, पंचवीस सीट.
पंचशील का? हा, ठीक आहे.